गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुम्हाला माहीतच आहे मी आलेलो आहे गावी, कारण की गावी देवाची पूजा आहे, त्यासाठी मी गावी आलेलो आहे. तर आता आपल्याला देवासाठी लाडू बनवायचे आहेत, ते लाडूचं काम चालू आहे. तर आपण ते क्षण कॅप्चर करूया, बघूया मग लाडू कसे बनवतात ते. चला मी तुम्हाला समोरून दाखवतो मित्रांनो. तर इथं आपण पाक बनवत आहे लाडूला. हे साखरेचा पाक बनवत आहे. इथं 21 किलो साखर लागलेली आहे
ठेवा ठेवा खाली, ठेवा खाली.
आणि इथं लाडूसाठी चण्याचं पीठ आहे, ते 20 किलो आहे. हे पाणी शिंपडतात कारण की ते वरती फेस आला आहे ना, तो खालती जाण्यासाठी. पाक कसा चेक करतात ते हे केले, कारण की जोपर्यंत तार येत नाही ना तोपर्यंत ते हे करत राहायचं. हा पाक झालेला आहे बनवून,
बाजू साबणाची बाजू करतो. हे ठेव बाजू, ठेव बाजू, ठेव.
बनवून झालेला आहे.
म्हणजे वस्तू बाजू ठेव.
तर ते असं आहे इथं.
साबणाचा ठेव बाजूला.
आता लाडूसाठी कळ्या पाडायचं चाललं आहे, ते तयारी. फायनली कढई लागलेली आहे.
तेला डबा आण.
हो,
तेलाचा डबा.
फायनली आपण तेल आता कढईत ओतत आहे. इथं हे करायचं चाललेलं आहे, बेसन हे करायचं. आता त्याच्यात कलर टाकलेला आहे आणि इथं तेल गरम करत ठेवलेलं आहे इथे.
सोनू नको, गरम आहे ते बाळा.
ठीक आहे.
हे मिश्रण पूर्ण मिक्स व्हायला पाहिजे एकदम. ते जाड जाड हे आहेत ना,
बादली बादली होती.
पिढी देऊ काय हे
हा
टोप एका साईडला करायला का नको?
नको नको आता माणसं झाल्या गेला.
अच्छा, हे झाल्यानंतर ना पाकात टाकलं. देवाचे लाडू बनवायचे कार्यक्रम चाललेला आहे. लाडू बनवतात तोपर्यंत आपण देवाच्या इथं जाऊन येऊया. तिथं थोडा कलर मारायचा आहे, ते कलरवाल्याला मी तिथं सोडून येतो. त्यानंतर आपण गाडी इथं पार्क केलेली आहे. लुना टाईप गाडी आहे, पार्क केलेली आहे. तर आपण जाऊया देवाच्या इथे. थोडं कलरचं काम चालू आहे देवाच्या इथे, म्हणून त्या कलरवाल्याला घेऊन आलेलो आहे. तेच तर तुम्हाला ह्यांना इथं सोडलेलं आहे, ते कलरचं काम चाललं आहे इथे. तर आपल्याला अजून 2-3 कामं आहेत, ते आपण करूया. आत्ताच आपण देवाच्या इथून आलेलो आहे, आत्ता घरी पोचलेलो आहे. तर बघूया आता लाडूचं काम कुठपर्यंत आलेलं आहे ते, चला बघूया. बघा, बुंदी पाडायचं चाललंय, एवढं थोडंसंच बाकी आहे. आणि हे मिक्सिंग चाललंय पाकामध्ये, बुंदी बुंदी पाडायचं काम चाललेलं आहे. आणि ते मिक्सिंग पाकामध्ये मिक्सिंग बुंदी मिक्सिंग करायचं काम चाललं आहे. थोडंसंच काम बाकी आहे, 15-20 मिनटं लागतील ते हे करण्यासाठी. तर आपण बघूया छोटी पोरं काय करतात ते. चला मग छोट्या पोरांची मजा घेऊया आपण. मल्हार इथं जेवत आहे, पण याचं जेवण्याचं काय लक्ष वाटत नाही. गेममध्ये हे आहे, कोणता गेम खेळतोय रे दाखव जरा. फ्री फायर खेळतोय, बाप रे बाप. हां, आता इथं आहे मना, ओमला ओरडते आणि अय, चटके लागतात, ओम हे करते. हे बघा मना, अरे अरे आयुष्यपद हा उडवणार आहे वाटतं कुणाला कुणाला, डेंजर आहे. इथं चटई हातरायचे काम चाललंय. हे आता पप्पा
आवळा.
ये ये लवकर ये.
हा ओम बघा हट. ओम पण आता जेवणाची तयारी चालली ओमची.
अक्का भाजी थोडीशी, भाजी काय करायची आहे?
इथं मम्मी, इथं सोनू
भाजी काय करायची? भाजी थोडीशीच आहे.
आणि इथं आंब्याची झाड आहेत.
तुला जो ए सोन, तुला खायचं
चला काय टाकलं रे?
वेलची.
वेलची पूड.
आणि टेस्ट येते ना.
वेलची वेलची टेस्टी.
आका बोल ना.
फायनली आपल्याला हे झालेलं आहे, बुंदी बांधून ते पाकात टाकून आता मिक्सिंग चाललं आहे. नंतर रात्री लाडू बांधायचे ना,
नाही नाही, एक तासात भरायला, एक तासामध्ये लाडू.
तासाच भरात. बरोबर. मम्मी आणि वहिनी लाडू बांधतात असे.
ओम उन्हात नको फिरू आता. ओम गाड्या येत्यात आता.
तर लाडू बांधले आहेत मम्मीनी. आता माझा काका आहे ना, ते इथं लाडू ठेवतोय.
कशाला फोन आले तर
एक एक करून माझा काका इथं लाडू ठेवतोय.
ते रानोशीला.
मी तुम्हाला दाखवते बघा.
लाडू मांडायचा वर कोणीतरी.
मी काका इथं लाडू मांडायला गेलाय. अजून इथं अजून जण आलेत आता, म्हणजे काकी आली आहे, मना दीदी आली आहे, सोनू आली आहे, लाडू मांडायला आलेत. अजून माझा काका इथं आता लाडू मांडतोय.
आणि मला म्हणते काकी.
ते लोक पण तिकडे लाडू मांडतायत, तुम्हाला मी दाखवलेलंच अगोदर.
सरळ गोल कर असा, परत कर असा. बोटानं जमना तर. गोलच आहे.
इथं माझा काका आता लाडू मांडतोय, तिकडे गेलाय. इथून जमत नाही म्हणून जरा तिकडे गेलाय लाडू मांडायला. हे लाडू हा काका.
हाय.
सगळ्यांचं काढलं की किती वेळा काढलं. तिकडे बघा.
ते वरती
थांब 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 थांब. सही रे, हळूहळू कर, नाहीतर पूर्ण ही होईल. कर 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 कर, चांगलं चांगलं कर कर.
उचलायचं नाही, तसं उचलायचं नाही, जागेवर फक्त दाबायचं, दाबायचं ते.
जागेवर असं फिरवायचं, जागेवर फिरवायचं असं.
हा, हळूहळू ते. हा, तिथे उलत ना मागं दाब फक्त हळू.
कर कर कर, मोठेपणी तू आचारीच बनणार आहे. कर कर कर.
हळू दाब, मागं उलत ना दाब. हा बस, हळूहळू दाबायचं म्हणजे ते फक्त निघतं तिथं. दाब दाब होत हे करू नको.
हे पप्पा, हाय पप्पा.
जांभळे द्यायला, जांभळे द्यायला लागलेत.
हा जांभळे, हा मोठा भाऊ तेल काढतोय.
काय काय
हा हा बस, हा एवढाच राहा.
प्लेट पूर्ण भिजवली रे. तूच आता काय करत होता ना?
प्लेट कुठे हो?
हा पण प्लेट अगोदरच तिथे.
हा घे ना ते प्लेट नाही ओम, महेश प्लेट नाही का?
हे कसं केलं रे बाबा? हे कसं
अरे बाबा, त्या प्लेटमध्ये पण लाडू कुस्करतील बरं का.
आहेत कसं?
रवी काय बोलता ना, येतो बोलतो ना रवी?
कोण? रवी म्हटला 4 वाजेपर्यंत मी येतो कसल्याही परिस्थितीत.
4 वाजेपर्यंत आला
हां.
मग आहे ना, साधन आहे ना घरी.
हां.
लाडू बनवायचं चाललेलं आहे.
जेवण बनवायचं, जेवायला
ह्या आजी इथे लाडू बनवत आहे.
आपल्या जर मंदिरात एखादा नवीन पाहुणा जर आला आणि म्हणला ना बौद्ध विहार कुठं आहे, तर त्याच्यात जर नेलं तर म्हणाल ही काय आहे, बौद्ध विहार आहे का घर आहे तुमचं?
इथे लाडू बनवायचं चालू आहे. इथं माझी आजी बसली आहे आणि इथं माझी काकी.
आता काल लग्नात
ए, तुझी आजी बरी आहे
उमरज
अय काकांनी संपले.
अरे राहू दे ना ती तू हे नाही ना.
ही माझी मोठी मम्मी आणि मम्मी आणि ह्या माझ्या काकी.
आणि आम्ही त्या ना ह्याच्यात बघितलं,
काकी हाय. हाय. इथे लाडू बनवायचं चालू आहे. माझी दीदी तिथे लाडू ठेवत आहे आणि हा माझा भाऊ.
पण तसंच आहे.
ह्याची लग्नाला आपल्या वस्तीत
आत नाही गेलेलो, बाहेरनच बघितलंय.
आणि ही सानिका दीदी हाय. इथे लाडू ठेवत आहे. अरे बाय. हाय मुडे बाप्पा. हाय. हाय दीदी. हाय. ही ती लाडत लावत आहे.
फायनली आपले लाडू बांधून झालेले आहेत. सर्व गावच्या आजी मावशी हे सर्व आलेले आहेत लाडू बांधायला आणि लाडू बांधून झालेले आहेत. हे आमच्या पाठी बघत असेल, हे सर्व लाडू बांधून झालेले आहेत. तर आपण इथंच ब्लॉग स्टॉप करूया आणि भेटूया नंतरच्या ब्लॉगला. त्यासाठी बाय.